नमस्कार. 7 मे गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची जयंती. कथा, कादंबऱ्या, कविता, नाटकं, चित्रकला, संगीत आणि शिक्षण क्षेत्रात रवींद्रनाथांनी जे काम केलं आहे त्यामुळेच तर आपण त्यांना गुरुदेव म्हणतो. रवींद्रनाथांची एक प्रसिद्ध कविता आहे, चित्त जेथा भयशून्य उच्च जेथा शिर. म्हणजे इंग्रजीत where the mind is without fear and where the head is held high. या कवितेमध्ये गुरुदेवांनी एक प्रार्थना केली आहे आणि एक प्रखर राजकीय विचारही मांडला आहे. याचा मराठी अनुवाद मी केला आहे आणि तो आता सादर करणार आहे. भयमुक्त असो हे मानस अन उन्नत राहो माथा. भयमुक्त असो हे मानस, भयमुक्त असो हे मानस, अन उन्नत राहो माथा. ज्ञानास नसावे बंधन अन विचारात कद्रुता. कोते विचार नसोत, कोते विचार नसोत, जे तोडीती जगतास. सत्याचा घोष असेल, प्रावीण्यासाठी प्रयास. मरुभूमीत बाष्कळाच्या, मरुभूमीत बाष्कळाच्या, कुंठित ना होवो निर्झर. जो निर्मळ खळखळ नेई वाहुनी विवेक विचार. जो निर्मळ खळखळ नेई वाहुनी विवेक विचार. कृती विचार समरूप असती, कृती विचार समरूप असती, तू असेच घडवी मन की. जागृती लाभो मम देशा, जागृती लाभो मम देशा, त्या अनुपम शास्वरलोकी, त्या अनुपम शास्वरलोकी, जागृती लाभो मम देशा.
जागृती लाभो मम देशा त्या अनुपम शास्वरलोकी. आपला भारत देश कसा असेल, भारतीय नागरिक आपलं आयुष्य जगताना कोणते विचार जपत जगतील याचं गुरुदेवांनी स्वप्न पाहिलं. ते स्वप्न खरं करण्याची जबाबदारी तुमची, आमची, आपल्या सर्वांचीच आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉनचं बटन आहे ना, तेही दाबायचं बरं का.